नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे तीस प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि तुम्हाला तीसपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, भीरा अवजल प्रवाह हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भीरा अवजल प्रवाह हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भीरा अवजल प्रवाह जलविद्युत निर्मिती प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली ही प्रशिक्षण संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली ही प्रशिक्षण संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, स्कूल ऑफ आर्टिलरी पहा नाशिक या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना बघा सन एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी पहा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी खालीलपैकी बघा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, शेकरू बघा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, अलिबाग हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय? बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बघा अलिबाग हे ठिकाण पहा रायगड या जिल्ह्याचे या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, लंडन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, लंडन हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, लंडन हे शहर पहा थेम्स नदीच्या काठावर. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला पाण्याचं अतिशुद्ध रूप या ठिकाणी सांगायचं आहे. बघा, पाण्याचं अतिशुद्ध रूप खालीलपैकी कोणते या ठिकाणी पाण्याचं रूप असते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पावसाचे पाणी बघा अतिशुद्ध या ठिकाणी स्वरूपाचे पाणी असते.
प्रश्न क्रमांक आठवा पहा, स्टेनलेस स्टीलमध्ये खालीलपैकी कोणते घटक असतात? स्टेनलेस स्टील या संमिश्रामध्ये खालीलपैकी कोणते घटक असतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, स्टेनलेस स्टीलमध्ये खालीलपैकी कोणते घटक असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, क्रोमियम, निकेल आणि लोह. बघा, स्टेनलेस स्टीलमध्ये या ठिकाणी असणारे घटक आहेत. प्रश्न क्रमांक नववा पहा, वर्तमान बघा वृत्तपत्रासाठी बघा लागणाऱ्या कागद निर्मितीचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? वर्तमानपत्र बघा लागणारा कागद निर्मिती कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, वृत्तपत्र बघा लागणारा कागद निर्मिती कारखाना बघा नेपानगर जो की एम पीमध्ये आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा पहा, भारतामधली सर्वात तरुण पर्वतरांग खालीलपैकी बघा भारतामधली सर्वात तरुण पर्वतरांग खालीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, हिमालय ही पर्वतरांग बघा भारतामधली सर्वात या ठिकाणी तरुण पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, महाभियोग ही संकल्पना भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आलेली? बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये महाभियोग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत नमूद करण्यात आलेली आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, महाभियोग ही संकल्पना बघा कलम एकसष्ट मध्ये या ठिकाणी नमूद करण्यात आलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, भारताच्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये नालंदा विद्यापीठ आहे? बघा, भारतामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये नालंदा विद्यापीठ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, बघा बिहार या राज्यामध्ये पहा नालंदा विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, यू एस बी या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा, वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न असतो बघा, यू एस बी या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे, यू एस बी. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, युनिव्हर्सल सिरियल बस. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, हृदयाचं कार्य व्यवस्थित चालू आहे हे आहे की नाही बघा हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण? बघा, हृदयाचं कार्य व्यवस्थित चालू आहे की नाही हे बघा तपासण्यासाठी बघा खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक ई सी जी म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम, ऑप्शन क्रमांक एक ई सी जी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा, एस आर पी एफ योग्य फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. एस आर पी एफ योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, मानवी डोळ्याचे सुस्पष्ट बघा लघुत्तम अंतर खालीलपैकी किती सेमी असते? मानवी डोळ्याचे सुस्पष्ट लघुत्तम अंतर खालीलपैकी किती सेमी असते?
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, ऑप्शन क्रमांक चार पंचवीस सेमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा पहा. बघा, राज्यांचं कायमस्वरूपी सभागृह खालीलपैकी कोणते असते? बघा, राज्यांचे कायमस्वरूपी सभागृह खालीलपैकी कोणते सभागृह असते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, विधान परिषद. बघा, हे राज्यांचे या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी सभागृह असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एड्स हा रोग खालीलपैकी कशामुळे होतो? बघा, एड्स हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा तो रोग आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, एड्स हा बघा विषाणूमुळे या ठिकाणी होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पावसाळी बघा महाराष्ट्र राज्याचं बघा प-, बघा विधानसभेचं बघा पावसाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरते? बघा, महाराष्ट्र राज्य विधानसभेचं बघा पावसाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पावसाळी अधिवेशन मुंबई या ठिकाणी या ठिकाणी बघा आयोजित केले जाते. प्रश्न क्रमांक वीस बघा, ॲल्युमिनियम खालीलपैकी कोणत्या खनिजापासून बघा ॲल्युमिनियम हे खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम बघा ॲल्युमिनियम बघा प्रामुख्याने बघा बॉक्साईट या बघा यापासून या ठिकाणी प्रामुख्याने मिळवले जाते. ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, दूधगंगा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? दूधगंगा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दूधगंगा हा प्रकल्प बघा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येणारा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बावीस पहा, ब्रह्मपुत्रा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहते? बघा, ब्रह्मपुत्रा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ब्रह्मपुत्रा ही नदी बघा आसाम या राज्यामधून वाहते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्नाळा बघा कर्नाळा हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा, कर्नाळा हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा कर्नाळा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन पक्षी उद्यान या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाचे शिधापत्रिका दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाचे शिधापत्रिका ही दिली जाते? बघा, पिवळ्या रंगाची शिधापत्रिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दगडी कोळशाच्या बघा खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये? बघा, दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये येते? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, राणीगंज हे ठिकाण पहा दामोदर नदी खोरे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, यमुना ही नदी पहा बंगालच्या उपसागराला जाऊन मिळणारी नदी नाही. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, चौकशीशिवाय कोणालाही तुरुंगामध्ये डांबण्याचे अधिकार सरकारला खालीलपैकी कोणत्या कायद्याने प्राप्त झाले होते? बघा चौकशीशिवाय बघा कोणालाही तुरुंगामध्ये डांबण्याचे अधिकार सरकारला बघा रौलट कायदा बघा या कायद्याने बघा सरकारला या ठिकाणी अधिकार प्राप्त झाले होते. प्रश्न क्रमांक वी एकोणतीस पहा, प्रथिने ही खालीलपैकी कशापासून बघा प्रथिने ही खालीलपैकी कशापासून बनलेली असतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता या ठिकाणी बघा खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, प्रथिने ही खालीलपैकी कशापासून बनलेली असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, प्रथिने बघा प्रामुख्याने ॲमिनो ॲसिड यांच्यापासून ती बनलेली असतात. प्रश्न क्रमांक तीस बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या घटकाची आवश्यकता असते? वनस्पतीच्या वाढीसाठी बघा सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न बघा वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात बघा या ठिकाणी कोणत्या घटकाची आवश्यकता असते तर वनस्पतीच्या वाढीसाठी बघा नायट्रोजन या घटकाची या ठिकाणी आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक एकतीस पहा, महाराष्ट्र बघा विधान परिषदेची सदस्य संख्या खालीलपैकी किती असते? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या खालीलपैकी किती असते? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे आणि तुम्हाला तीसपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बघा असे बघा दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ आणि बघा संपूर्ण एका वर्षात चालू घडामोडीचं पी डी एफ आणि I am P notes पाहिजे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जाते. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.